Hi everyone, welcome to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आज आपण बोलणार आहोत अशा गोष्टीबद्दल जी आपल्या आयुष्याला पूर्णपणे बदलू शकते. manifestation. हो, म्हणजेच स्वप्नांना वास्तवात आणण्याची कला. manifestation म्हणजे नेमकं काय? manifestation म्हणजे आपण ज्या गोष्टी मनापासून इच्छितो त्यांना आपल्या विचारांनी, भावनांनी आणि क्रियांनी ओढून घेणं. ही काही जादू नाही, ही एक वैज्ञानिक आणि मानसिक प्रक्रिया आहे. सुरुवात कुठून करावी? सर्वात आधी शांत मन करा. रोज फक्त 5 मिनटं स्वतःसाठी काढा. डोळे बंद करा आणि इच्छित आयुष्याची कल्पना करा. अगदी स्पष्टपणे तुमचं स्वप्न जणू सत्यात घडतंय असं अनुभवा. काही अफर्मेशन्स आहेत जे तुम्ही रोज मनात किंवा मोठ्याने म्हणू शकता. माझं आयुष्य समृद्ध आहे. दुसरं, मी जे इच्छितो ते मला मिळतं. आणि तिसरं, मी सकारात्मक ऊर्जा ओढतो. हे शब्द तुमच्या चेतनेवर खोल परिणाम करतात. प्रत्येक दिवसाच्या शेवटी कमीत कमी तीन गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करा. जसं की, आजचा दिवस शांत होता, माझं आरोग्य चांगलं आहे, माझ्याकडे घर आहे. युनिवर्स तुमचं ॲटिट्यूड पाहतो. सतत कृती करा. फक्त व्हिज्युअलायझेशन आणि अफर्मेशन्स पुरेसे नाहीत. त्या दिशेने कृती करणे ही देखील manifestation चा महत्त्वाचा भाग आहे. युनिवर्स फक्त त्यालाच मदत करतो जो स्वतःही प्रयत्न करतो. तर मंडळी, आजपासूनच सुरुवात करा. तुमच्या मनातली स्वप्न ती खरी होऊ शकतात. फक्त विश्वास ठेवा, कृती करा आणि युनिवर्सवर प्रेम करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच सकारात्मक ऊर्जा घेऊन. धन्यवाद.